भादली शिवारातील गोदावरी पात्रात बोलेरो पिकअपमध्ये जात I A S आणि I P S अधिकाऱ्यांची छापेमारी. मध्यरात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास छापा टाकून अवैध वाळूचे पाच ट्रॅक्टर केले जप्त. अंबड तालुक्यात वाळू उपसा करणाऱ्या विरोधात महसूल आणि पोलीस प्रशासनानं कडक भूमिका घेतलेली असताना देखील भादली शिवारात नदीपात्रात वाळू माफिया अवैध वाळूचा उपसा करत असल्याची माहिती मिळताच अंबडचे उपविभागीय अधिकारी पुलकित सिंग आणि प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल यांच्यासह पोलीस अंमलदार दीपक पाटील, अरुण मुंडे आणि स्वप्नील भिसे यांनी मध्यरात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास मजुराच्या वेशात एका बोलेरो पिकअपमध्ये भादली शिवारातील गोदावरी नदीपात्र गाठले. त्या ठिकाणी वाळू उपसा करताना एकूण पाच ट्रॅक्टर आढळून आल्यानं महसूल आणि पोलिसांनी ते पाचही ट्रॅक्टर जप्त केले. हे नदीपात्रात जप्त केलेल्या ट्रॅक्टरचा पंचनामा पहाटेपर्यंत सुरू होता. उपविभागीय अधिकारी पुलकित सिंग, प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बारवाल, दीपक पाटील, अरुण मुंडे आणि स्वप्नील भिसे या पथकानं मजुराच्या वेशात मध्यरात्री छापेमारी केल्यानं वाळू माफियांचे धाबे दणाणलेत.